नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्ताने पुण्यातील योगा एक्सपर्ट उज्वला सुखदेव बनकर यांनी नऊवारी नेसून योगा केला. मराठ्यांच्या सापडलेल्या कुणबी नोंदी रद्द करा असे म्हणत आहे. यावरून हे सरकार पुरस्कृत आंदोलन आहे की नाही हे समजते, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली. भुजबळांची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करणारा तू कोण? लक्ष्मण हाकेंचा मनोज जरांगेवर पलटवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार आहेत, नाना पटोलेंचे जोरदार मोदींवर टीकास्त्र. सीईटीच्या चोवीस बॅचेसमध्ये एक पेपर देण्यात आला. या पेपरवर चौदाशे पंचवीस आक्षेप आलेत. या प्रत्येक आक्षेपासाठी जर हजार रुपये घेतले जात असतील तर विचार करा, एवढे पैसे सीईटी सेलने कमावलेत, आदित्य ठाकरेंचा सवाल. कोकण रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी खुशखबरी, दुहेरीकरणाला वेग, गाड्यांची संख्या वाढणार. स्वप्नील जोशीच्या बाई गं सिनेमाचा ट्रेलर रिलीज. नवरा बायकोच्या नात्याची गोष्ट या सिनेमात दाखवण्यात आली आहे.